एकमेकाकडे रागाने बघितल्याच्या कारणातून तरुणाचा खून करून पळून गेलेल्या आरोपींना अटक. स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाची आणि इचलकरंजी पोलिसांची संयुक्त कारवाई. कोल्हापूर इचलकरंजी येथील विशाल अप्पासो लोकरे याचा खून केल्याप्रकरणी आरोपी सागर मोहन वाघमारे वय वर्ष एकोणतीस, संतोष बळवंत मुनोळी वय वर्ष एकवीस आणि यशवंत अरुण चौगले वय वर्ष सव्वीस, सर्व राहणार संतमळा इचलकरंजी या तिघांना स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाने अटक केली. अधिक माहिती अशी की शुक्रवार दिनांक सतरा रोजी रात्री दहाच्या सुमारास उत्तम चौकात विशाल याचा खून झाला होता. याची फिर्याद त्याच्या नातेवाईकांनी इचलकरंजी पोलीस ठाण्यात दिली होती. या दिलेल्या तक्रारीनुसार पोलिसांनी खुनाचा गुन्हा दाखल केला होता. वरिष्ठ पोलीस अधिकारी यांनी या झालेल्या खुनाचे गांभीर्य ओळखून स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाला आणि इचलकरंजी पोलिसांना खुनाचा गुन्हा उघडकीस आणून आरोपींना अटक करण्याच्या सूचना दिल्या होत्या. या अनुषंगाने पोलिसांनी घटनास्थळी जाऊन माहिती घेऊन आरोपीचा शोध घेत असताना इचलकरंजी पोलिसांना या खुनातील आरोपी यश अरुण चौगले हा पंचगंगा साखर कारखानाजवळ असल्याची माहिती मिळाली. पोलिसांनी त्या त्याला संतमळा येथून ताब्यात घेतले तर सागर वाघमारे आणि संतोष मुनोळी यांनी आपले फोन बंद करून ठेवले होते. त्यांचा शोध घेत असताना स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाला हे दोघे सावंतवाडी येथे रेल्वे स्टेशनवर थांबल्याची माहिती मिळाली असता पोलिसांनी तात्काळ तेथे जाऊन या दोघांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे चौकशी केली असता त्यांनी एकमेकांच्याकडे रागाने बघितल्याच्या कारणातून विशाल लोकरे याला शुक्रवारी रात्री दहाच्या सुमारास उत्तम चौकात त्याला मारहाण करून तेथून जात असलेल्या ऊसाच्या ट्रॉलीखाली ढकलून देऊन त्याच्या पोटावर, डोक्यावर आणि मांडीत गंभीर गंभीररित्या मारहाण करून खून केल्याची कबुली दिली. या तिघांना अटक करून पोलीस पुढील तपासासाठी इचलकरंजी पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले. याचा पुढील तपास इचलकरंजी पोलीस करीत आहेत. ही कारवाई पोलीस अधीक्षक माननीय महेंद्र पंडित, गडहिंग्लज विभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी निकेश खाटमोडे पाटील, इचलकरंजीचे उपविभागीय पोलीस अधिकारी समीर साळवे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषणचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमळकर, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे, पोलीस सागर चौगले, प्रदीप पाटील, विशाल चौगले, समीर कांबळे, सुशील पाटील यांच्यासह इचलकरंजी गावभाग पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रमोद शिंदे यांच्यासह पोलीस अनिल पाटील, अनित कदम, बाजीराव पाटील, अमर कदम आणि राम पाटील यांनी केली.